कानगोष्टी. आज ही गंमत बघा. कानावर पडलं आणि कानावर आलं किती सारखे आहे ते वाक्प्रचार. म्हणजे तसं पाहायला गेलं तर दोन्ही वाक्प्रचारांचा अर्थ अगदी सारखा असला पाहिजे, पण प्रत्यक्षात अर्थ किती वेगळा आहे. म्हणजे मी शतपावली करत असता त्या दोघांचं बोलणं माझ्या कानावर पडलं. काय सांगितलंय? तर त्या दोघांचा आवाज माझ्यापर्यंत पोचला आणि कदाचित त्यांच्या म्हणण्याचा अर्थसुद्धा मला कळला, एवढंच सांगितलंय. पण हेच तुझ्याविषयी बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर आल्या या वाक्यात मात्र तुझ्याविषयीची बरीच माहिती माझ्याकडे आहे असं सांगितलंय. काय गंमत असते भाषेची. खरोखर शब्द अतिशय सांभाळून वापरले पाहिजेत. वरवर अगदी एकसारख्या दिसणाऱ्या शब्दांचे अर्थ देखील खूप वेगळे असू शकतात. पुरेशी काळजी घेतली नाही तर क्षणार्धात अर्थाचाअनर्थ होऊ शकतो. ऐकण्याशी संबंधित आणखी कोणत्या गोष्टी तुमच्या मनात येतात ते अवश्य सांगा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद.